नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतातील नद्या, त्या नद्यासंदर्भात माहिती या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आता बघा, ह्या नद्या ज्या टेट 2025साठी अत्यंत उपयुक्त अशा आहेत. बघा, आपण 1, 2, 3, 4 आणि 5 ज्या प्रमुख नद्या आहेत, ह्या प्रमुख नद्यासंदर्भात माहिती ह्या ठिकाणी बघणार आहोत. आता बघा, पहिले जे दिलेलं आहे नदी सिंधू नदी. सिंधू नदीचा उगम झालेला आहे मानसरोवर ह्या ठिकाणी. तिची एकूण लांबी आहे 2880. सिंधू नदीच्या ज्या उपनद्या आहेत, ह्या उपनद्या झेलम, सतलज अशा आहेत. आणि सिंधू नदीच्या काठावरची जी शहरे आहेत ती लेह आणि स्कार्डू. त्यानंतर 2 नंबर आहे गंगा नदी. आता गंगा नदीचा उगम हा गंगोत्री ह्या ठिकाणी झालेला आहे, तसेच अलकापुरी ह्या ठिकाणी. आता तिची एकूण जी लांबी आहे ही लांबी 2510 किलोमीटर. अलकापुरीची आहे लांबी 2580 किलोमीटर. आता गंगा नदीच्या ज्या उपनद्या आहेत ह्या उपनद्या यमुना, रामगंगा, शोन, गंडक आणि कोशी ह्या अशा पद्धतीने उपनद्या आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाईल का गंगा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत आणि ते कोणत्या शहरावरती वसलेले आहेत. त्यानंतर जी काठावरची शहरे आहेत गंगा नदीची ती ऋषिकेश, कानपूर, पटना, काशी, अलाहाबाद आणि हरिद्वार आहे. त्यानंतर पुढची नदी आहे ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा ही मानसरोवर उगम त्याचं झालेलं आहे, जे भारतात त्याचं उगमस्थान आहे. तिची लांबी आहे 2900 किलोमीटर. आता ब्रह्मपुत्राच्या उपनद्या आहेत मानस, चंपावती, दिहांग, कोपिली, तिस्ता आणि सुबानशिरी. आता ब्रह्मपुत्रा ह्या नदीवरती ह्या काठावरची शहरे कोणकोणती आहेत मुख्य शहरे, तर गुवाहाटी आणि दिब्रुगड. त्यानंतर गोदावरी नदी. आता गोदावरी नदीचा उगम हे महाराष्ट्रातील नाशिक ह्या शहराच्या ठिकाणी झालेले आहे, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर. त्याची एकूण लांबी आहे 1498 किलोमीटर. आता गोदावरी नदीच्या ज्या उपनद्या आहेत त्या उपनद्या सिंदफणा, पैनगंगा, वर्धा, प्राणहिता, मांजरा आणि दुधना आहेत. म्हणजे तुम्हाला एक तर उपनद्या विचारल्या जाईल, एक तर त्याची लांबी विचारल्या जाईल किंवा काठावरची जे शहरे आहेत किंवा उगमस्थान हे तुम्हाला टेट 2025च्या अनुषंगाने विचारलं जाईल. आता बघा, काठावरची कोणकोणती शहरे आहेत गोदावरी नदीच्या, तर एक आहे नाशिक, पैठण, नांदेड, कोपरगाव आणि गंगाखेड हे गोदावरी नदीच्या काठावरची प्रमुख शहरे आहेत. त्यानंतर 5 नंबरची कृष्णा नदी. तर कृष्णा नदीचा उगम ही महाराष्ट्रातील सातारा ह्या जिल्ह्यातील महाबळेश्वर इथं झालेला आहे. तिची लांबी आहे 1290 किमी. आता कृष्णा नदीच्या ज्या उपनद्या आहेत, ह्या उपनद्या कोणकोणत्या आहेत? तर कोयना, वारणा, पंचगंगा, भीमा आणि तुंगभद्रा. आता कृष्णा नदीचे जे काठावरची मुख्य शहरे आहेत ही कराड आहेत, सांगली, मिरज आणि विजयवाडा. म्हणजे ह्या ज्या मुख्य नद्या आहेत आणि नद्याचे जे उगमस्थान आहे हे तुम्हाला 100% परीक्षेला विचारलं जाईल, त्यामुळे याची तयारी करणं गरजेचे आहे. आज ह्या ठिकाणी आपण MHG गुरुच्या माध्यमातून ज्या भारतातील नद्या आहेत ह्या नद्या संदर्भात माहिती अभ्यासलेल्या आहेत. असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करणार आहे टेट 2025च्या अनुषंगाने ते तुम्हाला लगेच तुमच्या चॅनलमध्ये, तुमच्या यूट्यूबला अपडेट होऊन जातील. धन्यवाद.